हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योत्स्ना तुमचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. जे कोणी नवीन असेल त्यांनी नक्कीच चॅनलला माझ्या या सबस्क्राईब करा. तर रविवारच्या दिवशी ना सकाळी फारसं असं काही केलं नव्हतं विशेष असं, असंच रोजचीच कामं होती. स्वयंपाक, झाडून पुसून घेतलं, तेवढंच बाकी. आणि सकाळी आज छान वर वरणबट्टी वगैरे केली होती. तर संध्याकाळी आणि मी लिमिटेड केली होती, त्यामुळे संध्याकाळी फारशी पिझ्झा आणला होता. तर अहोंना खायचा होता, म्हटलं मग चला घेऊन या. असा फारसा आम्हाला काही आवडत नाही, पण कधीतरी ठीक असतो. तर मग पिझ्झा आणला होता आणि दोन वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे आणले होते. तर रोहित एवढा खुश झालेला, कारण आम्ही त्याला सांगितलंच नव्हतं पिझ्झा वगैरे आणणार आहे. तर रविवारी रात्री पिझ्झा खाल्ला आणि त्यानंतर मग बाकी काही नाही, झोपून गेलो. तर आज आहे सोमवार इथे आणि सकाळी उठले होते. रोहित गेला होता शाळेत. त्यानंतर इथं पूजा वगैरे करत होती, तुळशीची पूजा करायची होती. अहोंची देवपूजा सुरू होती आणि माझं आवरून झालं होतं. मग मी तुळशीची पूजा करत होती. आणि खरं सांगायचं तर तुळशी पण मला माझ्या चिनी मातीच्या कुंडीमध्ये लावून घ्यायची आहे, पण माहीत नाही वेळ मिळत नाही किंवा <laughs> लक्ष जात नाही असं पण होतंय. असो, तर या कुंडीतून त्या कुंडीत कधी जाते माहीत नाही, करेल लवकरच करेल. आणि जास्वंदाला आज छान असं फूल आलं होतं. आज नाही, रोजच त्याला फूल येतं, रोज एक फूल असतंच असतं, कधी कधी दोनही असतात, कधी कधी तीनही असतात. तर छान वाटतं. आणि मला ते जास्वंदाचं रोप जे आहे खूप आवडतं, कारण त्याला रोज फुलं असतं. मोठं जे जास्वंद आहे ना, सुरुवातीला त्याला बरीच फुलं आली आणि त्यानंतर ना मी त्याला स्प्रे वगैरे मारला आणि त्याच्यावर ना त्याला कटिंग केली वरच्या साईडनं, कारण त्याला ना व्हाईट व्हाईट असं झालेलं होतं, बग्स म्हणून काय असं ते लागलं होतं, म्हणून मग त्याला कटिंग केली. तर त्यानंतर ते वाढतही नाही आहे आणि त्याला कळ्या वगैरे किंवा फुल वगैरे असंही काही आलेलं नाही आहे. असो, वाढ थोडा वेळ गेला की येईलच नक्की. तर त्यानंतर ना आहोंची पूजा त्यांची सुरू होती आणि मी इथं सकाळी रोहितला ना टिफिनला मी आज कटलेट दिले होते. आणि हे जे आहे ना प्लेट्समध्ये ठेवलेले ते रेडीमेड आहेत, फ्राईज फ्राईज मिळतात ना, तर ते आहेत ते. तर रोहितला मी अर्धे तळून दिले होते आणि अर्धे आता आमच्यासाठी तळून घेत होती. खरं तर नाश्ता करायचा नाही, पण चहा ठेवला होता, तर चहाबरोबर म्हटलं चला आहे तर आपण अहोंना आवडतात आणि ते तर खरं तर त्यांना आवडतात म्हणूनच मी मागवले होते ऑनलाईन मागच्या वेळेला. त्यांना फार आवडतात ते चीज बॉल. हे बटाट्याचे होते, हे चीजचे नव्हते, पण छान टेस्टला खूप छान लागतात म्हणून मग आणले होते. आणि मी घरी टिफिनला रोहितला ना तेही दिले होते जे बाहेरनं आणले होते आणि घरीही बनवले होते. तरी हे घरी जे बनवले होते ना आदल्या दिवशी पनीर बनवलेलं होतं मी शनिवारी, तर ते पनीर शिल्लक होतं, उरलेलं होतं. मी पाण्यामध्ये ठेवलं होतं त्याला डब्यामध्ये, तर ते पनीर थोडंसं उरू दिलेलं होतं. तर त्याच पनीरचं पनीर किसून घेतलं मी, त्यामध्ये कांदा चिरून घेतला, कोथिंबीर चिरून घेतली, छान चाट मसाला वगैरे टाकला, त्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं, थोडंसं थोडंसं मक्याचं पीठ होतं म्हणून ते घातलं आणि त्याला मिक्स करून घेतलं. छान पाच दहा मिनटं त्याला रेस्ट के राहू दिलं. मीठ टाकलं होतं थोडंसं मी, राहू दिलं दहा मिनटं आणि त्यानंतर त्याचे छान असे कटलेट करून घेतले आणि तेही तसेच तळून घेतले होते, जसे ते विकतचे फ्राईज तळले होते ना तसंच सेम. तर रोनितला खूप आवडलेले, कारण असं काहीतरी वेगळं टिफिनला दिलं ना तर मुलांना आवडतं, आवडीनं खातात. रोजच्या रोज भाजीपोळी जर दिली ना मग त्यांना पण असं होतं की काय ती रोजची भाजीपोळी, घरी आल्यावर पण भाजीपोळीच असते, टिफिनलाही तेच. म्हणून मग असं चेंज म्हणून आणि होतं पनीर तर म्हटलं द्यावं. आणि दोन वेगळे वेगळे दिले होते, जेणेकरून मोठ्या ब्रेकला थोडंसं चेंज आणि लहान ब्रेकला थोडंसं वेगळं, म्हणून मग दोघंही वेगळे वेगळे असे दिले होते. भाजी चपाती काही केलेली नव्हती आणि आज खरं सांगायचं ना तर चपाती करायची इच्छा पण होत नव्हती मला. तर म्हटलं चला जे आहे ते तळून घेऊया आणि त्यानंतर पुढे ठरवूया की जेवणामध्ये काय करायचं. निदान चहाबरोबर नाश्ता तरी होऊन जाईल, तर थोडा वेळ निघून जाईल. तर इथं जे होते ना ते तळून घेतले होते, चहा पण रेडी होता. तर सगळ्यात पहिले म्हटलं अहोंना देते, ते खातील तोपर्यंत बाकीचे जे आहेत ना दोन चार राहिलेले तेही तळून घेते चहा गार होण्याआधी. आणि मला खरं सांगायचं तर चहाबरोबर काही फारसं लागत नाही, पण होतं तर म्हटलं चला ठीक आहे. आणि हे तळून झालं तर तोपर्यंत अहोंची पूजा पण करून झाली होती. आणि त्यानंतर ना स्वयंपाक करायचं होतं, काय करायचं ठरत नव्हतं. बाकीचं कपडे वगैरे तर धुवून झाले होते माझे, लावले गेले होते, ड्राय करून झाले होते, टाकूनही झाले होते. मी ते सकाळी सकाळीच केलं होतं, अंघोळी अंघोळीच्या आधीच माझे कपडे वगैरे झाले होते, त्यामुळे ते व्हिडिओ वगैरे केला नाही मी शेअर तुमच्याबरोबर. आणि स्वयंपाक करायचं म्हटलं तर रात्री पिझ्झा खाल्ला होता, परत सकाळी कटलेट आणि परत म्हटलं स्वयंपाक दाखवायचं तर तेही मला योग्य वाटलं नाही, म्हणून मग ते काही दाखवलं नाही. आणि मी खरं सांगायचं तर फक्त वरण भात लावला होता, फोडणीचं आंबट गोड वरण केलं होतं, छान गुळ गुळ आणि चिंच घालून वरण बनवलं होतं आणि भात लावला होता. तर सकाळी ते नाश्ता झाल्यामुळे ना अशी फारशी काही पोळी चपाती खाण्याची काही इच्छा पण नव्हती, म्हणून मग तेच बनवलं होतं वरण भात. आणि अहो जेवले आणि त्यानंतर ते ऑफिसला गेले. आणि इथं मी माझं स्टिचिंगचं काम सुरू करत होते. तर ब्लाऊजला ना हुक लावायचे राहिलेले होते, तर मग बसल्या बसल्या इथे तेच काम चालू होतं माझं, हुक वगैरे लावायचं. खरं तर बरीच कामं जी आहेत ना ती पेंडिंग आहेत. मधले जे मागचे दोन चार दिवस होते ना असेच टाइमपास करण्यातच गेलेत. तर आणि अगेन आम्हाला परत गावाला जायचं, तर ते एक वेगळं, त्याचे तिकडं अजून बरे ते वेगळे दिवस जातील. आत्ताच खरं तर गावावरून आलो आहे आम्ही, पण आता परत जायचं आहे, कारण जिचा साखरपुडा झाला आहे ना तिचंच लग्न पण आहे.
तर त्यासाठीची पॅकिंग पण करायची आहे. आणि सध्या ना मागे दोन चार दिवस जेव्हा आम्ही आलो गावावरून परत, त्यावेळेला ना एवढी थंडी होती, खूप थंडी होती. म्हणजे अक्षरशः जमिनीवर फरशीवर पाय ठेवू वाटत नव्हतं, एवढी थंडी होती. दिवसभर स्वेटर घालून असायची, फॅन तर लावणं दूरचीच गोष्ट आहे. पण आता सध्या ना परत गरम व्हायला लागले. गरम म्हणजे गरम नाही म्हणता येणार, पण थंडी नाही आहे अजिबात पण. फॅन लावावा लागतो रात्रीच्या वेळेला. तर अचानक थंडी जी आहे ना ती कमी झालेली आहे. यावर्षी असं वाटलं होतं की थंडी खूप पडेल, कारण पाऊसही तितकाच पडला आहे. म्हणजे असं झालं आहे की पावसाळा दर महिन्यात पाऊस असतो असं झालं आहे आणि आत्ता पण तसंच झालं आहे. वातावरण ना फार असं मध्येच चेंज होऊन जातं, ऊन सावली ऊन सावली करायला लागतं आणि ढगाळ वातावरण असं होतं आणि त्यामुळे ना थंडी पण गायब झाली आहे आणि गरम व्हायला सुरुवात झाली. आणि गावाला ना आईंना पण विचारलेलं मी, गावाकडे थंडी आहे का, तर गावाकडे पण थंडी नाही आहे. आई तर म्हटल्या जेव्हा काम वगैरे झालं ना तर त्यानंतर असं वाटतं की फॅन लावून बसावं, गरम होतं आणि घाम येतो. तर थंडी अचानकच थोडी जेव्हा गावाला गेलो आम्ही मागच्या वेळेला त्यावेळेला होती आणि अचानक आता गायब झाली असो. तर इथं ब्लाऊज जे आहे ना ते श हुक वगैरे लावून घेत होती आणि हे ब्लाऊज माझंच आहे. माझ्याकडे एक साडी आहे जी लग्नाच्या वेळची आहे मा माझी. तर त्या साडीवरचं जे ब्लाऊज आहे ते आत्ता मला अजिबात येत नाही, कारण त्यावेळचं आणि आता वेळचं माप जरा बरंच चेंज झालं आहे त्यामुळे. आणि ते ब्लाऊज जे आहे ना थोडंसं असं खराब पण झालं होतं. म्हटलं चला नवीन कापड घेऊन त्या मॅचिंग जे होतं ना त्या साडीवर असं स्टिच करून घेतलं होतं.
मग तुला घाबरायचं होतं म्हणूनच तर केलं मी.
तेव्हा दरवाजा उघडा वाटलं ना ते.
असं कसं वाटलं तुला?
अरे काय असं मला वाटत होतं, कारण हे ना आज मी व्हिडिओ बघितलं. मम्मा तू पण व्हायची ना व्हिडिओ बघून.
चला आता.
तर रोहित आला होता शाळेतून आणि मी आधी ना त्याला असं नेहमी करायची, लपून असायची आणि एकदम त्याला हे करायची, तर तो ना खूप खुश राहायचा. म्हणजे आपण जर लहान मुलांबरोबर लहान झालं ना तर मुलांनाही त्याचा आनंद वेगळाच असतो, छान असतो. आणि मी असं बऱ्याच दिवसांनी केल्यामुळे त्याला जास्तच आनंद झाला होता.
तर घरात आल्यानंतर मग त्याचं ते सुरू होतं की मला माहिती होतं तू असं करणार होतीस म्हणून, असं तसं. त्याला बोलायचं असतं म्हणून तो बोलतो असो. तर इथे ना पॅकिंग करायला सुरुवात केली आहे, कारण मला जायचं आहे गावाला अगेन. मी आधी पण तुम्हाला सांगितलं की जिचा साखरपुडा झाला आहे तिचंच लग्न पण आहे. खरं तर सांगायचं झालं तर आमच्यात ना लग्नाला मी गेले नसते तरी चाललं असतं, असं काही नाही आहे. मा माणसं गेली असती ना तरी चाललं असतं, यांच्या मामाच्या मुलीचं जे लग्न आहे ते. पण मी नवरीसोबत जाणार आहे. तिच्या म्हणजे मुलाकडे आमच्याकडे लग्न असतं तर नवरी जी आहे ती आदल्या दिवशी जाते, म्हणजे लग्नाच्या नाही हळदीच्या आदल्या दिवशी जाते, किंवा काही जर एक्स्ट्रा हे असलं ना तर मग दोन दिवस आधी पण जाते, म्हणजे चार दिवस आधी पण जाते. पण हिचं लग्न आहे रविवारी आणि जाणार आहे शुक्रवारी मुलाकडे, तर तिच्याबरोबर मला जायचं आहे सोबत. त्यामुळे गावाला जाणं गरजेचं आहे, लग्नाला जाणं गरजेचं आहे. तर इथे ना पॅकिंग सुरू आहे आणि लग्नाला जायचं म्हटलं की खूप साड्या, खूप भरपूर अशा साड्या लागतात, कारण प्रत्येक कार्यक्रमाला एक वेगळी साडी असते. त्याचबरोबर साडीबरोबर त्याचं परकर, त्याची ज्वेलरी, कारण आता सोन्याचा फार कमी घातलं जातं, आर्टिफिशियलच जास्त घातलं जातं, तर ते त्याच्यावर मॅचिंग बांगड्या वगैरे असं सगळं. तर ही जी बॅग आहे ना संपूर्ण माझ्या सामानाने पॅक होणार आहे आणि मला माझी एक सेपरेट बॅग घ्यावीच लागेल, कारण मी जर गावाला जाणार दुसरीकडं तर मग अहो आणि रोनित जळगावलाच राहतील आणि मी नवरीबरोबर जाणार आहे. त्यामुळे मला एक माझी सेपरेट बॅग करूनच घ्यावी लागेल आणि त्यांची एक सेपरेट बॅग करून घ्यावी लागेल. तर इथं मी माझी बॅग पॅक करून घेत होती. खरं जायला ना हा होते दोन दिवस, पण म्हटलं त्याआधीच आपण जे कोणती साडी घालायची, काय न्यायचं आहे ती सगळी तयारी आधीच करून घेते, जेणेकरून ज्या गोष्टी विसरतात त्या लगेच ठेवायला बरं पडतं. दोन दिवसात ऐन वेळेला पॅकिंग केली तर मग एक गोष्ट राहते, दुसरी गोष्ट राहते, म्हणून मग म्हटलं चला आजच जे आहे वेळ आहे तर पॅकिंग करून घेते. आणि घरी रोनित रोनित त्याचा टी व्ही बघत होता, अहोन होते, तर म्हटलं चला वेळ आहे दुपारची, तर म्हटलं त्याच्यामध्ये जी आहे पॅकिंग करून घेते. तर साड्या ज्या होत्या ना त्या मी पाऊचमध्ये ठेवून दिल्या, त्या साडी ब्लाऊज परकर एका पाऊचमध्ये, म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाला जे जसं की आमच्याकडे मेहंदीचा कार्यक्रम राहील, ज्या दिवशी जाईल नवरीबरोबर त्या दिवशी एक वेगळी साडी, परत इथं रात्री मेहंदीचं फंक्शन राहील त्याच्यासाठी एक वेगळी साडी, परत दुसऱ्या दिवशी हळदीच्या दिवशी सकाळी आमच्याकडे पाणी भरण्याचा कार्यक्रम असतो, ते मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करेल की आमच्यात कोणते कोणते कार्यक्रम होतात. तर पाणी भरण्याचा एक कार्यक्रम असतो, तर तो त्याला एक वेगळी साडी लागेल, हळदीला लागेल, लग्नाला लागेल, परत रिटर्न येताना घालून यायला एक वेगळी साडी लागेल. तर अशा ना बऱ्याच साड्या ज्या आहेत ना त्या इथं लागणार आहेत मला, त्यामुळेच माझीच एक बॅग पॅक होणार आहे आणि त्यामध्ये एक मेकअपचा सामान वेगळा, ज्वेलरीचा सामान वेगळा, तर असे दोन डबे ते एक वेगळे होणार आहे. तर मी इथे ना सगळं सॉर्ट आउट करून ठेवत होती, काय काय न्यायचं आहे, काय काय घेऊन जायचं आहे, काय इथेच ठेवायचं आहे. मागच्या वेळेला जे नेलं होतं ते वेगळं ठेवत होती, कारण ते काय आता लागणार नव्हतं. जे आता न्यायचं आहे ते एक वेगळं डब्यामध्ये पॅक करून घेत होती. खरं तर ना गळ्यामध्येच मी घालणार आहे. जे साधं असतं ना आर्टिफिशियल, ते फक्त गळ्यात, कारण कानामध्ये आपले सोन्याचेच असतात, ते चेंज वगैरे करणार नाही, कारण गावाकडं जाणार आहे आणि तिथं चेंज करणं आणि ते सांभाळणं, सोनं गोल्ड आपलं जे असतं ते सांभाळणं फार रिस्की असतं. त्यामुळे जे घातलेले राहील तेच कानात ठेवेल, चेंज वगैरे करणार नाही. तीन दिवस तेच माझं राहील, फक्त गळ्यामध्ये काहीतरी चेंज हवं म्हणून ते तेवढं घेते मी की कोणत्या साडीवर काय घालायचं ते. माझी पॅकिंग जी आहे ना ती मी आज करून घेईल. आणि अहोनची आणि रोनीची काही नाही, त्यांचं फक्त शर्ट पॅन्ट ठेवायचं असतं, फार जास्त काही लागत नाही. तर त्यांचं ज्या दिवशी निघा आदल्या दिवशी पण पॅकिंग केली ना तरी चालतंय, पण इथं मी माझी एक सेपरेट बॅग म्हणून वेगळी पॅकिंग करून घेते. गावाला जायचं आहे आणि प्रश्न असा आहे की त्या दिवशी पण साखरपुडा झाला आणि झाल्या झाल्या आम्ही लगेच निघालो आणि हेक्टिक होतं ते, फार हेक्टिक होतं जायचं आणि परत त्याच दिवशी यायचं, खूप हे होतं. आणि अगेन लग्नाच्या वेळेला सेम तसंच होईल, लग्न झाल्या झाल्या आम्हाला निघायचं राहील, कारण दुसऱ्याच दिवशी एक तारखेला रोहिणीची एक्झाम आहे. तर एक्झामसाठी आम्हाला लगेच साखरपुडा लग्न झालं की निघावं लागेल. तर तो दिवस पण आमचा असाच हेक्टिक जाणार आहे, माहीत नाही कसं मॅनेज होईल काय होईल. आणि जिथं जाणार आहे ते एक छोटंसं खेडेगाव आहे, तर तिथं पण आणि लग्नाच्या दिवशी ना फार सकाळी लवकर उठावं लागतं. जे तीन चार दिवस असताना नवरीबरोबरचे ते फार हे असतात. बघूया कसं मॅनेज होतं आहे तुमच्याबरोबर, तर मी नक्कीच शेअर करेल. तर आजचा व्हिडिओ जो आहे, आजचा व्लॉग जो आहे तो इथंच संपवते. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जे कोणी नवीन आहेत चॅनलवर, जे नवीन बघतायत त्यांनी पण नक्कीच माझा व्हिडिओ जो आहे तो सबस्क्राईब करा, शेअर करा आणि छान छान तुमच्या कमेंट्स पण करा. तर इथं माझी पॅकिंग पण झाली आहे, जर मॅनेज केलं आहे मी एकाच बॅगेमध्ये सगळं ठेवण्याचं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.